अव माय, स्वागत आहे तुमचं माया चॅनलवर. तर तुम्ही पाहत आहे ती कच्चे कच्चे टमाटर. तर मीनं केलो बाई कोल्हापुरी तडक्यामध्ये मस्त झणझणीत असा ठेचा. काय हो माय, कोल्हापुरात नुसता ठेचा ठेचा ठेचा. तर मीनं घेतलो ती कच्चे टोमॅटो आणि 15 मिरच्या आणि कढई मस्तपैकी जसा आपला दिमाग गरम राहते तशी कढई बी गरम करून टाकलो आणि त्याच्यामध्ये तर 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 तेल सोडलं. सोडल्यावर का केलो बाई, मस्तपैकी गरम केलो तेलाले एक नंबर असा पुरा, जसा आपण मिरची खातो हिरवी तर धूर निघते कानातून, तसा धूर निघत आहे बिलकुल कढईतून. तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये. तर मी नागपूरची आहे म्हणल्यावर मले बी ठेचा आल्या पाहिजे, माया मनात हे होतात. मीनं टाकलं याच्यामध्ये तडकन तडका द्याले मिरच्या. मिरच्या पहिले काऊन टाकलो ते बी सांगतो. मिरच्याचा टेस्ट एक नंबर येते पहिले तेलात टाकला तर. ठेच्याची पूर्ण चवच खतरनाक येऊन जाते बाई. मी सांगतो ना तुम्हाला, अशा मस्त झणझणीत तरतरीत मिरच्या टाकायच्या त्याच्यामध्ये आणि मस्तपैकी भाजून घ्यायचं. मिरची भाजून झाली का मग त्याच्यामध्ये आपल्याला आपला मेन इन्ग्रेडियंट्स म्हणजे आपले कच्चे कच्चे टोमॅटो. मीनं त्याले मस्तपैकी कापून घेतलं मस्त आणि त्याले टाकलं मीनं तेलामध्ये. म्हणजे मिरची झाल्यावर तर आपल्याला मस्तपैकी याले इकडून तिकडून हलवून टाकायचं आहे. आणि मस्तपैकी तुम्ही पाहू शकता मी किती सिंपल पद्धतीने बनवत आहोत. तर इथं मी घेतला चपातीचा तवा आणि याच्यामध्ये घेतला 1 चम्मच जिरा आणि 2 चम्मच तीळ आणि मस्तपैकी जैवरी तोंडावर उडत नाही तैवरी भाजून घ्यायचं आहे आपल्याला. मस्तपैकी त्याचा मॉइश्चर काढतपर्यंत त्याला कडक करायचं आहे, म्हणजे भाजून घ्यायचं आहे. आणि इथं मी मस्तपैकी एक नंबर ताजे ताजे आमच्या गार्डनमध्ये लागलेले कढीपत्ता घेतला हो. आणि पाहू शकता तुम्ही, मी पूर्णपणे याचा मॉइश्चर काढलेला आहे. आणि आपल्याला हे प्रोसेस केल्यानं काय होते, आपण जेव्हा आपण ठेचा करायला सुरुवात करतो, ठेचतो त्याले, तेव्हा ते मस्तपैकी ठेचल्या जाते, म्हणून ते सगळं करावं लागते. तर इथं पहा, मी दोन्ही प्रोसेस सोबत करत आहो, दोन्ही व्हिडिओ सोबत करत आहो. तुम्ही पाहू शकता, मी ना तव्यावर ते ठेवला हो ना, इथं कढईमध्ये टोमॅटो ठेवला, तर दोन्ही आपल्याला कंटिन्यू इकडून तिकडून इकडून तिकडून फिरवत राहावं लागत आहे. नाही तर का होते, इकडं एकीकडं लक्ष राहिला मग प्रॉब्लेम होते. इथं पहा, मी 2 चमचे शेंगदाणे टाकला आहो आणि त्याचा पण मॉइश्चर आपल्याला काढायचा आहे आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. सिंपल सिंपल प्रोसेस असतात, पण त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं का म्हणतात त्याले, थोडंसं आपल्याला इंग्लिशमध्ये सांगू का, म्हणजे पेशन्स आपल्याला ठेवावं लागते, थोडंसं मनाला थोडंसं धीर द्यावं लागते, टाईम द्यावं लागते, नाही तर मग प्रॉब्लेम होते. जर आपण जास्ती फ्लेमवर भाजत राहिलो मग का त्याचा टेस्ट बी बदलते, रंग बी बदलते, काही मतलब नाही राहत त्याच्यामध्ये. म्हणून तर इथं मीडियम फ्लेममध्ये आपलं भाजून घ्यायचं मस्तपैकी. आणि एक नंबर एक नंबर त्याला सॉफ्ट करून घ्यायचं. तर इथं मी ना टमाटरच्या तोंडावर मारलं चांगला दन्न दन्न असा मार मस्तपैकी. आणि मग एक 8-10 आपल्या लसणाच्या पाकळ्या घेतलं, ते बी टाकून दिलं ना. आपला जो ठेच्याची मी ना पूर्ण चवच बदलून टाकलो लसूण टाकून, तर चव एक नंबर राहते. मग आपल्याला तव्यावरचं सगळं भाजलेलं मटेरियल, सुका मटेरियल आपल्याला टाकायचं आहे, शेंगदाणे वगैरे. मिक्स करतपर्यंत कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे माझे नोटिफिकेशन तुम्हाला पाहू शकता. सगळं व्यवस्थित झालेलं आहे. आपला मस्तपैकी कोल्हापुरी टोमॅटोचा ठेचा तयारच झाला आहे ऑलमोस्ट. इथं मी चवीनुसार मीठ टाकून देतो. मीठ आपल्याला लास्टमध्येच टाकायचं आहे, सगळं टोमॅटो व्यवस्थित हे झाल्यावर. पाहू शकता तुम्ही किती सुंदर दिसत आहे, असं खूपच माउथ मेल्टिंग दिसत आहे. असंच खाऊ वाटत आहे, पण नाही, आपल्याला ठेचा म्हणल्यावर ठेचायला तर लागणारच त्याला. तर चला मग आता गॅस बंद करूया. आपला ठेचा झाला आहे तयार. तर फक्त आता एकच प्रोसेस राहिली आहे, ते म्हणजे त्याचा ठेसाचा, म्हणजे त्याला ठेसाचं मस्तपैकी. तर तुमच्याकडं खलबत्ता असेल तर खलबत्ता घ्या, नसेल तर काही प्रॉब्लेम नाही. तर कोणी कोणी मिक्सरले पण लावतात, नाही तर आपलं गिलासामध्ये बेलण्यानं बी ठेचतात. तर इथं मी का घेतलं, तर इथं आपल्याला बत्ता घ्यायचा आहे आणि बत्त्यानं मस्तपैकी ठेचायचा आहे. ठेचून ठेचून त्याला त्याची नाणी आटवली पाहिजे. म्हणजे टमाटर म्हणल्या पाहिजे, मी ना कायले टमाटर बनलो बाई, मला एवढी ठेचत आहे हे, असं वाटलं पाहिजे टमाटरले. तर पाहू शकता तुम्ही, मी हळूहळू हळूहळू आपली प्रोसेस चालूच ठेवली आहे. तर थोड्याच वेळात आपला ठेचा होते तयार. आणि आपल्याला रबरबीतच पाहिजे, असं बारीक एकदम त्याचं पेस्ट म्हणजे आपण जसं वाटण तयार करतो तसं नाही करायचं आहे. एक नंबर चवीला लागते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कसं लागते ते बी सांगा, कारण मी न खाल्लो तर बहुत मस्त वाटला. मी न फर्स्ट टाईम बनवलो बाई तुमच्यासाठी ठेचा, नाही तर मग माझी सासूबाईच बनवते, पण मी न बनवलं तुमच्यासाठी ठेचा, कारण मला तुम्हाला बी शिकवायचं होतं आणि मला बी शिकायचं होतं, म्हणून मी न केलं. पाहू शकता तुम्ही किती सुंदर झाला आहे. घ्या खाऊन मग भाकरीसोबत ना ठोका एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. Bye bye, thank you.